शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे संडे. जो कालचा तुम्हाला व्लॉग आलेला होता तो संडेचा सकाळचा होता आणि हा व्लॉग आहे संडेचा दुपारपासनं, दुपार म्हणजे 5च्या नंतरचा. तर चला आधी ना थोडा चहा ठेवून घेतला होता मी आणि त्यानंतर यांनी ना सकाळी थोडं भाजीचं घेऊन आले होते, मात्र सकाळी ठेवायला काही वेळ नाही मिळाला मला, थोडीशी कामं झाली होती. झाडांमधलंही थोडंफार काम निघालेलं होतं आणि घरातलंही मग करता करता सुट्टीचा दिवस म्हटलं की थोडा मग निवांत अशा आरामातच कामं सुरू असतात. तर मग भाजीचं ठेवायचं राहून गेलं होतं माझं. आणि आज थोडा फ्रीज पण मला क्लीन करायचा होता, म्हणून म्हटलं ते सगळं आता क्लीन केल्यानंतरच मग सगळं ठेवून घेईल, म्हणून काही ठेवलंच नव्हतं मी. तर चला आता चहा शिजतोय तोपर्यंत म्हटलं सगळ्या भाज्या मी ना धुवून घेते. मग पाण्याने सगळ्यांना भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या. तर भाज्या धुवून वगैरे राहिल्या की मग कधी धावपळीत वगैरे आपण त्या नाही धुतल्या तरी चालतात, म्हणून मग त्या वेळच्या वेळी धुवून ठेवून दिल्या की बऱ्या पडतात. आणि मागच्या आठवड्यात ना मी बाजारात गेलेली नव्हती, जसं की सोमवारला बाजार भरतो, म्हणून मग आता अधूनमधून त्यांनी एक दोनदा मला भाजीचं आणून दिलेलं होतं. नाहीतर मग बाजारात गेलं की आठवडाभर चालेल इतकं भाजीचं येऊन जात असतं. मग अधेमध्ये दुसऱ्या भाज्या ह्या आपल्या कडधान्य वगैरे तर म्हणजे बनतच असतं. आणि घरात कितीही भाजीचं भरून राहिलं तरीसुद्धा आपल्या बायकांना सकाळ झाली की काय भाजी करायची आणि सायंकाळ झाली की काय भाजी करायची हा सगळा प्रश्न आपल्या डोक्यात सुरू असतो. म्हणजे घरात कितीही भाजीचं भरून असलं तर त्यापैकी कुठली भाजी करायची आणि जर भाजीचं नसेल तर मग त्याहीपेक्षा मोठा प्रश्न म्हणजे कशाची भाजी करायची हेच असतं. सकाळचा इकडे स्वयंपाक झाला की संध्याकाळी काय करायचं हे सगळं आपलं चक्र डोक्यामध्ये आपल्या चाललेलं असतं, बरोबर ना? तर इकडे माझा चहाही छान शिजलेला होता, तर मग गाळून घेतला आणि बाहेरच बसून ना मी थोडा मग माझा चहा मस्त एन्जॉय करत होती. आणि आज चहासोबत बिस्किट देखील खाल्लेले होते, नाहीतर मग मी बिस्किट वगैरे खात नाही, सकाळी देखील नाही खात मी, सकाळी चहाच घेत असते आणि सायंकाळी. मात्र आज इच्छा होत होती बिस्किट खायची, म्हणून मग बिस्किट वगैरे खाल्ले आणि थोडा वेळ निवांत छान बाहेर बसली. त्यानंतर मग थोड्या वटाण्याच्या शेंगा आणलेल्या होत्या यांनी आणि मेथीही होती. मात्र आता ते करण्यासाठी थोडंसं आरामातच बसावं लागेल, कारण ते काम म्हटलं की थोडंसं निवांत बसूनच करावं लागतं. मेथीची भाजी तोडण्याचं किंवा दाणे वगैरे काढण्याचं. तर ते बाजूला मी ठेवून दिलं आणि त्याआधी मला आज फ्रीज सगळा स्वच्छ करून घ्यायचा होता. आणि भाजीचं देखील ना थोडंफारच होतं, म्हणजे मग ना फ्रीजही सगळा स्वच्छ करायला बरा पडतो. तर फ्रीजमध्ये जे काही भाजीचं वगैरे होतं तर ते सगळं मी काढून घेतलं आणि मलाईचा डबा वगैरे जे काही जेही होतं ते सगळं मी बाहेर काढून घेतलं. आणि जे काही थोड्याफार भाज्या फ्रीजच्या टबमध्ये होत्या भाजीच्या, तर त्याही मी एका प्लास्टिकच्या वाट्यामध्ये काढून घेतल्या, कारण तो टब वगैरे घासून घ्यायचा होता मला. तर तो टब घासायला घेतला तर थोडासा मी हलक्या हाताने मग जे अगदी अलगदपणे तो घासत होती, कारण तो थोडासा तुटलेला आहे माझा. एकदा म्हणजे अपेक्षाच्या पायानेच तो धक्का लागून तुटलेला होता. म्हणजे ती किचनमध्ये धावत आलेली होती आणि तो टब असाच ठेवलेला होता. तर तिचं लक्ष नव्हतं आणि तिचा पाय लागला, तर तो एकदम ना पडला आणि त्याचे एक दोन असे तुकडेच झाले. तर बघा तुम्हाला इथे स्क्रॅचेस दिसत आहे समोर, तर ते त्याचेच आहे. यांनी मला ते ना फेविक्विकनी चिपकवून दिलेलं होतं, म्हणून ते कसं तरी म्हणजे चालत आहे. तर त्याला थोडंसं व्यवस्थितच मला हाताळावं लागतं, तर म्हणून मग अगदी अलगदपणे मी त्याला स्वच्छ धुवून घेतलं, कारण या टबचं प्लास्टिक ना थोडंसं कडक आहे. कुठले कुठले जे टब येतात ते सॉफ्ट प्लास्टिकमध्ये असतं थोडंसं. माझा आधीचा जो फ्रीज होता ना, तर त्याचा जो टब होता भाजीचा, तर त्याचं प्लास्टिक ना थोडं वेगळं होतं, मात्र याचं ना कडक आहे, त्यामुळे ते जरा लवकर म्हणजे तुटायची वगैरे थोडी भीती असते, त्याला जास्त जोरात धक्का वगैरे लागला की. तर आज ना संपूर्ण जो फ्रीज आहे तो आतून सगळा स्वच्छ करून घ्यायचा होता मला. आणि सगळं त्यामध्ये जे काही कॅबिनेट आहे, ड्रावर आहे, ते सगळे काढून ना स्वच्छ करायचे होते. नेहमी तर कपड्याने वगैरे स्वच्छ करतच असते मी, पुसून वगैरे घेत असते थोडाफार खराब झाला की, पण अधूनमधून त्याला ना छान अशी deep cleaning करावीच लागत असते फ्रीजची. तर ते सगळे आज मला करून घ्यायची होती. आणि बघता बघता बघा आता अंधारही व्हायला लागला होता, कारण आता या दिवसाचा लवकरच अंधार पडत असतो. तर जे काही त्यातले सगळे ड्रावर वगैरे होते तर तेही मी सगळे स्वच्छ करून घेतले होते. आणि मग मी थोडं ना सर्फ आणि पाणी असं मिक्स करून थोडं ते पाणी बनवलं होतं सर्फचं, आणि त्याच्यानेच मग एक सॉफ्ट असा स्पंज घेऊन सगळा फ्रीज आतमधून ना स्वच्छ करून घेतला.
कारण सॉफ्ट स्पंजने सगळं पुसून वगैरे घेतलं की त्याच्याने स्क्रॅचेस वगैरे पण पडत नाही. तर मी सगळा फ्रीज ना आतमधून छान असा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर मग सगळा कोरड्या कपड्याने पूर्ण पुसून घेतला. तर आतून सगळा फ्रीज माझा छान असा स्वच्छ झालेला होता. आणि त्यानंतर मग बाहेरूनही जो डोअर होता तर तो सगळा ना छान पुसायला घेतला मी. तर आधी त्यावर स्प्रे वगैरे मारून घेतला, त्यानंतर मग कापडाने त्यालाही ना छान स्वच्छ करून घेतलं. नेहमी तर कसं पुसतच असते फ्रीज, अधूनमधून पुसावेच लागतात, कारण काम करता करता आपले सगळे हात वगैरे त्याला लागत असतात. आणि फ्रीजच्या आतमध्ये देखील कधी दूध किंवा कधी काही भाज्या वगैरे थोड्याफार सांडतात, तर ते पुसतच राहावं लागत असतं. मात्र ज्यावेळी deep cleaning करतो तर खरंच फ्रीज खूप छान असा चमकतो आणि तसाच मस्त असा फ्रीज माझा चमकलेला होता आता. आणि फ्रीज पुसता पुसता ना एक गोष्ट आठवली, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर ज्यावेळी ना मी जॉब करायची शाळेमध्ये, त्यावेळेस एकदा ना असं झालं होतं की फ्रीज ना थोडा खराब झालेला होता, तो पुसायचा होता मला, मात्र मला तेवढ्यामध्ये वेळच मिळत नव्हता आणि तो नेहमीपेक्षा जरा जास्तच खराब झालेला होता, कारण नेहमी लगेच पुसून घेत असते मी थोडा खराब झाला की, मात्र तेवढ्यात वेळच मिळाला नव्हता. आणि अचानक मला ना सक्षमने म्हटलं होतं मग की मम्मी फ्रीज किती खराब झालेला आहे, तू पुसला नाही, तो पुसून घेशील. तर म्हणजे त्याचं बोलणं ऐकून ना मला असं वाटलं होतं की कसं म्हणजे मुलांनाही एक सवय झालेली असते, ते ज्या गोष्टी नेहमी बघत असतात की नेहमी फ्रीज आपला स्वच्छ असतो. मात्र आता तो नेहमीपेक्षा थोडा जास्त घाण झालेला होता, तर त्यांनी लगेच मला म्हटलेलं होतं. तर बघा, मुलंही आपल्याला ना ऑब्झर्व करत असतात. आपण त्यांना ज्या वातावरणात, ज्या सराउंडिंगमध्ये ठेवत असतो तर त्या गोष्टीची त्यांना सवय झालेली असते आणि त्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं झालं की ते लगेच ती गोष्ट म्हणजे नोटीस करीत असतात, बरोबर ना? तर बघा, बोलता बोलता सगळा फ्रीजही स्वच्छ झाला आणि अगदी असा मस्त नीटनेटका दिसत होता. आणि असा नीटनेटका फ्रीज वगैरे राहिला की खूप छान वाटतं बघून. तर चला, त्यातील जे काही सगळ्या वस्तू होत्या त्या सगळ्या मी ठेवून दिल्या. आणि त्यानंतर आता सगळ्यात मोठं काम होतं ते म्हणजे मला भाजी <laughs> निवडायची होती मेथीची, आणि दाणे देखील काढून घ्यायचे होते वाटाण्याचे, तर तेच मग करायला घेतलं. आणि त्याआधीच देवाजवळ तुळशीजवळ दिवा वगैरे माझा लावून झालेला होता. तर चला, इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल, ते पहिल्यांदा आपला व्लॉग बघत असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.